छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे करून अक्षरशः या नदीवर टाकण्यात आले होते, म्हणजे मला बोलण्यासाठी. पण 9 वर्ष छत्रपती Sambhaji Maharaj फक्त औरंगजेबाला फक्त गोल गोल फिरवत होते. पण 10 वर्ष छत्रपती Sambhaji Maharaj जगले असते, इंग्रजांनी भारतावर राज्य केलंच नसतं. ते जेव्हा मरणाच्या दारात सुद्धा यम येऊन बसला होता, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी आपले कवी कलश यांची मैत्री विचार करा, आपल्या वयाच्या 9व्या वर्षात आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा Chhaava औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून त्याची लायकी दाखवतो.
असं बोलतात ना, देव बघितला नाही आपण, पण हा देव खरंच लोकांनी बघितलाय आणि अनुभवलाय.
तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना फक्त 2 प्रश्न विचारले होते. छत्रपती Sambhaji Maharaj शस्त्र आणि शास्त्र याचं मिश्रण होते तुम्हाला म्हणजे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. स्वराज्याचे दुसरे धनी धर्मवीर छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या समाधीस्थळी आहोत. तर येथे आल्यावरती तुम्हाला कळत असेल की इथे येण्याचं मेन रिझन असं आहे, कारण की जो संभाजी महाराजांचा पराक्रम होता तो आपल्याला इथे आल्यावरती कळतो. आणि इथे आल्यावरती म्हणजे आपले हात आणि पाय थरथरतील किंवा डोळ्यात ऑटोमॅटिकली पाणी येईल, अशा प्रकारे आपली अवस्था होते. तर सध्या आता मी इथे आल्या आल्या अंगावर काटा आल्यागत होते, पण आपण आता व्हिडिओ शूट करतोय. आपल्याला सगळ्या संभाजी महाराजांना इथे का आणलं होतं, संभाजी महाराजांची समाधी इथे का आहे आणि कशा प्रकारे संभाजी महाराजांना म्हणजे अत्याचार केले होते ते पण आता आपण पुढे जाऊन बघणारच आहोत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया, संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेऊया आणि त्यांच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. चला. तर आपण आता एंट्री केलेली आहे. तर जसं तुम्हाला बोललो की हे खूप पवित्र स्थान आहे. तर आपल्याला आतमध्ये संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाताना दर्शन घ्यायचं असेल तर चप्पल प्लीज काढून जावा. इथे चप्पल स्टँड आहे. तर आपण आता चप्पल आणि शूज म्हणजे काढूया आणि पुढे जाऊया. तर तुळापूरला तुम्हाला यायचं असेल तर तुळापूरला यायचं असेल तर तुम्हाला पुण्यातनं ST आहे, पुण्यातनं 35 किलोमीटर फक्त आहे. तुम्हाला ST भेटून जाईल आणि तुळापूर गावात तुम्हाला सोडेल. तिथून तुम्ही जास्त नाहीये, एक 500-600 मीटर आहे, तिथून चालत येऊन तुम्ही इथे येऊ शकता. चला आता आपण पुढे चाललो दर्शनासाठी. आपण आतमध्ये तर आलो, आता आपण सगळं कव्हर तर करणार, पण मी थोडं संभाजी महाराजांबद्दल सांगतो, कारण की आजकाल असं झालंय की छत्रपती Sambhaji Maharaj कोण आहे हे माहितीच नाहीये कोणाला. फक्त छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत कोण आहे, पण जे Sambhaji Maharaj आहेत, जसं बोलतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाला शिकवलं, पण मरायला कोणी शिकवलं? हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. तर ते तर आपण बघणारच आहोत, पण मी तुम्हाला थोडं संभाजी महाराजांबद्दल सांगतो, कारण की ज्यांना Sambhaji Maharaj कोण आहेत त्यांना माहिती नाहीये, त्यांना पण थोडं कळेल की आपले Sambhaji Maharaj कोण होते आणि काय होते आणि त्यांनी काय केलं आणि त्यांचा पराक्रम काय होता. तर पहिली गोष्ट, 1600च्या शतकात म्हणजे 14 मे 1657 मध्ये आपला संभाजी महाराजांचा जन्म झाला. म्हणजे आपल्या सगळ्या मुघलांवरती आणि इंग्रजांवरती राज्य करेल संभाजी, ते आपले Sambhaji Maharaj. त्यांना जेव्हा जन्म घेतला तेव्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी झाली असेल अशा प्रकारे. कारण की छत्रपती Sambhaji Maharaj म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सिंह होते, तर त्यांचा छावा म्हणजे छत्रपती Sambhaji Maharaj त्यांनी जन्म घेतला होता. तो पुढचा जो काळ होता, छत्रपती संभाजी महाराज जे काय केलं होतं ते तर आपण बघणारच आहोत, पण तुम्हाला आता कळलं असेल छत्रपती Sambhaji Maharaj कोण होते. तर आपण जाऊया आणि बोलूया की छत्रपती संभाजी महाराजांनी काय काय पराक्रम गाजवला होता. चला तर जसं आता आपण आलो तर इथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. तर आपण स्मारकाचं दर्शन घेऊया पहिला आणि नंतर पुढे आपण कव्हरअप करूया. चला पहिला स्मारकाचं दर्शन घेऊया. खूप छान असं स्मारक आहे संभाजी महाराजांचं. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल पाठीमागे. तर आपण स्मारकाचं दर्शन घेतलं, पण छत्रपती संभाजी महाराजांचे जे स्मारक आहे उभं असण्याचं पण रिझन आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण की जो छत्रपती संभाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला होता त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आहे ते उभे आहे. आता जे तुम्ही आता ओंकार तुला माहिती असेल, आपण जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आहेत ते उभेच बघितले असेल तू पण.
हो, बरोबर.
पण तेच रिझन आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जो पराक्रम गाजवला आहे त्यामुळे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभे आहेत. चला आता पुढे. तर पहिली गोष्ट, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडलं होतं तर छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खान हा औरंगजेबाचा जो सरदार होता तर त्यांनी दगाफटका करून संभाजी महाराजांना पकडला होता. तर म्हणजे Sambhaji Maharaj आणि कवी कलश हे मसलतीसाठी संगमेश्वरमध्ये सरदेशांचा वाडा आहे तिथे मसलत चालू होते. तर मुकर्रब खाननी दगेफटका करून म्हणजे संभाजी महाराजांचा जो म्हणजे आपल्या सईबाई त्यांचा भाऊ तर त्यांच्या गणोजी शिर्के यांच्या मदतीने आपल्या संभाजी महाराजांना दगाफटका केला होता. म्हणजे तुम्हाला कळत असेल की आपलीच माणसं जी होती म्हणजे महाराजांचे जवळचे नातलग त्यांनीच दगाफटका करून महाराजांना पकडून देण्यामध्ये मुकर्रब खानाला मदत केली होती, म्हणजेच औरंगजेबाला. तर जेव्हा संगमेश्वरमध्ये महाराजांना पकडण्यात आलं तेव्हा महाराजांना एका दिवसामध्ये आपला धर्मवीरगड म्हणजे आज बहादूरगड होता, आजच्या काळामध्ये धर्मवीरगड आहे, त्या बहादूरगडावरती संभाजी महाराजांना आणलं होतं. तर संभाजी महाराजांना तिथेच खूप असे अत्याचार झाले होते. तर तर मित्रांनो, जसं तुम्ही आपला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक कव्हर केलात, तर इथे आलात तुम्ही, तर इथे आल्यावरती आपल्या जे छंदोगामातले होते स्वराज्याचे कवी कलश, म्हणजे तुम्हाला माहिती असेल, आता आपण जेव्हा मैत्रीचं उदाहरण देतो तेव्हा मैत्रीचं उदाहरण देताना छत्रपती Sambhaji Maharaj आणि कवी कलश यांचं उदाहरण देतो. म्हणजे जेव्हा मरणाच्या दारात सुद्धा यम येऊन बसला होता तेव्हा छत्रपती Sambhaji Maharaj आणि आपले कवी कलश यांची मैत्री कधी संपली नव्हती. मरणाच्या शेवटच्या दारापर्यंत कवी कलश आणि छत्रपती Sambhaji Maharaj यांनी साथ सोडली नव्हती. जेव्हा शेवटी देह टाकला संभाजी महाराजांनी आणि कवी कलशांनी, तेव्हा सुद्धा मला वाटतं की त्यांची मैत्री संपली नसेल. स्वर्गात सुद्धा ते त्यांची मैत्री खेळत बसली असेल. तेव्हा हे जे आपले कवी कलश आहेत त्यांचं स्मारक, तर हे जे कवी कलश आहेत त्यांची समाधी इथे आहे. तर तुम्ही आलात तर कवी कलशांचे समाधीचं पण दर्शन घ्या. हे आपले छंदोगामाते होते आणि खूप चांगले कवी होते. जे म्हणजे बोलतात ना की महाराजांचं नियोजन, युद्धनीतीचं नियोजन किंवा महाराजांना ऊर्जा, म्हणजे महाराज पण एक कवी होते, तर आपले कवी कलश पण एक कवी होते, त्यामुळे त्यांना कवी राज असे महाराज संबोधत असत. तर त्यांना कुठल्याही प्रकारचं वर्णन करायचं असेल युद्धाचं किंवा कुठल्या ग्रंथाचं, तेव्हा कवी कलश त्यांच्या कवी कलश त्यांच्या कवितेतनं करत असेल, त्यामुळे त्यांना पण खूप भारी वाटत असेल. तर चला आता कवी कलशांचं स्मारकाचं दर्शन घेतल्यावर आपण पुढे जाऊया. तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ इथे आहे. तर आता समाधीस्थळाचं पण आपण दर्शन घेऊया आणि त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. तर आपण छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळाचे दर्शन घेतले, खूप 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 भारी वाटलं. अंगावर असं अचानक असे शहारे येतात, शहारे, कारण की इथे आल्यावरती मी तुम्हाला बाहेर बोललोच की डोळ्यात ऑटोमॅटिकली पाणी येते आणि हात थरथर जात आहे. तर ते संभाजी महाराजांच्या पायाला जेव्हा हात लावता ना तुम्ही, ते रिअल मध्ये असं एकदम काटा आल्यागत होते अंगावरती. तर आपले जे Sambhaji Maharaj होते ते म्हणजे त्यांचं निधन कधी झालं, म्हणजे 11 मार्च 1689 साली त्यांचं निधन झालं.
तर ह्या जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेले 1680 साली, तर छत्रपती Sambhaji Maharaj हे 23 वर्षाचे होते. 23 वर्षानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेले तेव्हा छत्रपती Sambhaji Maharaj गादीवर बसले आणि त्यांनी स्वराज्याचा कारभार हाताखाली घेतला. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्ष राज्य म्हणजे स्वराज्य सांभाळलं. त्या 9 वर्षामध्ये औरंगजेबाला त्याची नाणी याद दिली. म्हणजे एवढं म्हणजे औरंगजेब जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेले तेव्हा त्याला असं वाटलं होतं की स्वराज्य संपलं. पण जेव्हा छत्रपती Sambhaji Maharaj जेव्हा गादीवर बसले तेव्हा औरंगजेबाला कळलं असेल, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ज्या पावलांनी चालवत होते त्याच्या दुप्पट तिप्पट पावलांनी छत्रपती Sambhaji Maharaj चालवत होते. एवढा दूरदृष्टी होता संभाजी महाराजांचा. म्हणजे औरंगजेब स्वतः बोलत होता की शिवाजी महाराज एवढे खतरनाक नव्हते, पण जे छत्रपती Sambhaji Maharaj होते एवढे खतरनाक होते. त्यांचा छत्रपती Sambhaji Maharaj औरंगजेबाच्या स्वप्नात सुद्धा येत असत 9 वर्षाच्या काळामध्ये. 9 वर्ष औरंगजेब दख्खनमध्ये येऊन राहिला होता की स्वराज्य संपवण्यासाठी, पण 9 वर्ष छत्रपती Sambhaji Maharaj फक्त औरंगजेबाला फक्त गोल गोल फिरवत होते, पण एक इंच सुद्धा स्वराज्याची भूमी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाला घेऊ दिली नाही. एवढं छत्रपती संभाजी महाराजांचं युद्ध कौशल होतं. तुम्हाला कळलं असेल, म्हणजे छत्रपती Sambhaji Maharaj शस्त्र आणि शास्त्र याचं मिश्रण होते. तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगतो की आता आपण स्पोर्ट्समध्ये आणि युद्ध म्हणजे आपण स्पोर्ट्समध्ये आणि अभ्यासामध्ये कोणी एकत्र हुशार असू शकत नाही, पण छत्रपती Sambhaji Maharaj युद्ध कौशल आणि लेखणी खूप खूप म्हणजे खूप हुशार होते. म्हणजे तुम्हाला कळलं असेल, छत्रपती संभाजी महाराजांना 16 भाषा येत होते. 16 भाषा. जसं औरंगजेबानी म्हणजे छत्रपती संभाजी 16 भाषा येत होत्या. तर म्हणजे विचार करा, आपल्याला इथे एक भाषा आपल्याला धड येत नाही, तर छत्रपती Sambhaji Maharaj 16 भाषा कशा येत असेल आणि ते कशा बोलत असतील. पण खूप दुःखद घटना आहे, छत्रपती Sambhaji Maharaj फक्त 32 वर्ष जगले, पण 32 वर्षामध्ये जो छत्रपती संभाजी महाराजांनी पराक्रम केला तो 60 वर्षाचा होता पराक्रम आणि खूप मोठा पराक्रम होता. तर आपण आता खाली जाऊया. खाली भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या नदीचा संगम आहे. तिथे छत्रपती संभाजी महाराजांचं निधन झालं होतं म्हणजे. आणि पाठीमागे संगमेश्वर मंदिर आहे, ते पण आपण कव्हर करूया. पहिला मंदिर कव्हर करूया, नंतर आपण उगमस्थानी जाऊया. चला. तर इथे मागेच संगमेश्वरचं मंदिर आहे. आपले जे शहाजी महाराज होते त्यांनी ह्याचा जीर्णोद्धार केला होता. त्यांच्या काळामध्ये संगमेश्वर मंदिर बांधण्यात आलं होतं. तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया आणि मंदिर कव्हर करूया. चला.
मंदिराचं बांधकाम खूप प्राचीन आहे, म्हणजे दगड वगैरे बघताय तर खूप जुन्या काळातली आहे, म्हणजे खूप प्राचीन मंदिर आहे. तर आपला राजा Chatrapati Sambhaji Maharaj लास्ट पर्यंत एवढे अत्याचार सहन करून सुद्धा शेवटपर्यंत आपला जो बाणा होता, ताट कणा होता, वाकवला नाही. हे जर फक्त एक एक्झाम्पल देऊन सांगतो की जेव्हा Chatrapati Sambhaji Maharaj जेव्हा म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना आग्रा दौऱ्यावर नेलं होतं, मग तुम्हाला माहिती असेल छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा 2 वर्ष औरंगजेबाच्या निगराणीखाली होते तेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना एक हत्ती दिला होता, म्हणजे एक भेट स्वरूपात दिला होता. आणि ते छत्रपती Sambhaji Maharaj पूर्ण म्हणजे त्यांचा जो एरिया होता ते घेऊन फिरत होते. तर जेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना विचारले की तुम्ही हा हत्ती कसा घेऊन जाणार, म्हणजे घेऊन कसं जाणार एवढ्या लांब, तर जेव्हा संभाजी महाराजांनी विचारलं, बोलले औरंगजेबाला की आम्ही त्यांना बांधून तर नेऊ ना तर खेचून तर नेऊ. पण औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांनी उलट क्वेश्चन काय केला की आम्ही तर हत्तीला घेऊन जाऊ, पण आम्ही जे तुम्ही आम्हाला आम्ही जे तुम्हाला 23 किल्ले दिले आहेत तहामध्ये, ते तुम्ही महाराष्ट्रातनं दिल्लीमध्ये कसे आणणार? म्हणजे विचार करा, वयाच्या 9व्या वर्षात आपला छत्रपती Sambhaji Maharaj, म्हणजे विचार करा, आपल्या वयाच्या 9व्या वर्षात आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा Chhaava औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून त्याची लायकी दाखवतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा म्हणजे आग्र्यातून सुटका झाली त्यांची, म्हणजे ते निघाले, तेव्हा म्हणजे आपण आता 9 वर्षाचे असताना आपण काय करतो, आपण खेळतो बागडतो, पण वयाच्या 9व्या वर्षी आपला छत्रपती Sambhaji Maharaj शिवाजी महाराजांना कसं सोडवता होईल ह्याचा विचार करत होते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावर निघाले तेव्हा Chatrapati Sambhaji Maharaj शिवाजी महाराजांना म्हणाले, तुम्ही पुढे जावा, मी मागे थांबतो, जर काय झालं तर मी सगळं बघेल. विचार करा, वयाच्या 9व्या वर्षी एवढी मोठी जिम्मेदारी घेऊन आपल्या बापाला औरंगजेबाच्या तावडीतून सुटका करतो, म्हणजे काय बुद्धिमत्ता असेल आणि काय डेअरिंग असेल 9व्या वर्षात. म्हणजे विचार करा, जर छत्रपती Sambhaji Maharaj जर म्हणजे अजून 50 वर्ष राज्य केलं असतं तर आपला जो भारताचा इतिहास आहे वेगळाच असता. चला पुढे स्थळ आहे, समाधी स्थळाच्या मागून हा रस्ता असा आला आणि हा रस्ता असा खाली गेला. तर आता हाच रस्ता आपल्याला ती नदीच्या संगमकडे घेऊन जातो.
तर आपण आता सध्या आहोत तीन नदीच्या संगमाच्या इथे, म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी. तर संभाजी महाराजांना इथे आणलं होतं का? कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं, तीन नदींचा संगम असतो तिथे जर देह टाकला म्हणजे त्यांना मारण्यात आलं तर शुभ मानलं जातं असं बोलतात. तर त्यासाठी शंभू महाराजांना इथे आणलं होतं. पण बहादूरगड आहे म्हणजे आजचा धर्मवीरगड, तिथून 90 किलोमीटर आहे. 90 किलोमीटर एवढा लांब छत्रपती संभाजी महाराजांना इथे आणलं होतं. तर काय झालं होतं मी सांगतो तुम्हाला. छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे करून अक्षरशः या नदीवर टाकण्यात आले होते. म्हणजे मला बोलताना सुद्धा कसं तरी वाटतंय, पण तुम्हाला थोडं सांगतो. आणि 2 लाखाची सेना इथे ठेवली होती की त्या संभाजी महाराजांचे तुकडे होते की त्यांना कोणी हात लावू नये म्हणून. पण आपल्या जे जनाबाई होत्या त्यांना कळलं की संभाजी महाराज तुकडे इथे टाकलेत, तर त्यांनी मध्यरात्री ते तुकडे गोळा केले आणि घरी घेऊन गेले. आणि ते तुकडे अक्षरशः गोविंद मल्हार यांनी तुकडे अक्षरशः शिवले होते, कारण की एवढी निष्ठा होती संभाजी महाराजांवरती, एवढं प्रेम होतं, त्यामुळे ते तुकडे शिवण्यात आले. आणि आपले वडू बुद्रके म्हणून ह्याच्या पुढे गाव आहे, इथून पुढे 7 किलोमीटर आपण जाणार आहोत तिथे, तिथे संभाजी महाराजांना निधन करण्यात आलं तुकडे शिवून. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो की संभाजी महाराजांवर किती अत्याचार झाले होते. म्हणजे छत्रपती संभाजी Maharaj अत्याचाराचा पूर्ण पराकाष्ठा केली होती. म्हणजे छत्रपती संभाजी Maharaj 40 दिवस एवढा अत्याचार करण्यात आला की 40 दिवसामध्ये छत्रपतींचे डोळे काढण्यात आले, छत्रपतींच्या कानामध्ये शिसे टाकण्यात आले, छत्रपतींचे बोटे छाटली, नख कापले, हात कापले, पण छत्रपती आपला जो Chhaava होता तो जरा सुद्धा पिरगळला नाही. म्हणजे फक्त लास्ट पर्यंत छत्रपती संभाजी Maharaj हसत होते. ते का? कारण की स्वराज्य आपल्याला टिकवायचं होतं. छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा औरंगजेबाने पकडलं होतं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना फक्त 2 प्रश्न विचारले होते. ते 2 प्रश्न कुठले होते की, कारण की तुम्हाला माहिती आहे 9 वर्ष औरंगजेबाने दख्खनमध्ये येऊन 5 लाखाची सेना घेऊन आला होता औरंगजेब स्वराज्य आपला हरवण्यासाठी. पण आपल्या शंभूराजांनी काही टिकाव लागू दिला नाही. तेव्हा ज्या 5 लाखाच्या सेनाचा जो खर्च होता तो पूर्ण खर्च म्हणजे औरंगजेबाने म्हणजे त्यांचा पूर्ण काय बोलतात ना पूर्ण निका म्हणजे साठा जे नाणी होती म्हणजे त्यांच्या अशर्फिया बोलतात किंवा दागदागिने ते सगळं संपलं होतं, खजाना संपला होता म्हणजे. त्यामुळे संभाजी महाराजांना दुसरा क्वेश्चन हा होता, पहिला क्वेश्चन हा होता की स्वराज्याचे म्हणजे फितूर कोण आहेत, औरंगजेबाचे फितूर माणसं कोण आहेत, आणि दुसरा प्रश्न असा होता की आपला स्वराज्याचा खजाना कुठे लपवलेला आहे. हे 2 प्रश्न संभाजी महाराजांना विचारले होते, पण संभाजी महाराजांनी आन के नाही केलं, म्हणजे काहीच बोलले नाही. फक्त संभाजी Maharaj फक्त हसत होते, औरंगजेबाला त्याची लायकी दाखवत होते अशा भाषेत. संभाजी महाराजांसमोर औरंगजेबाने अक्षरशः घुटणे टेकले, पण संभाजी Maharaj एवढे म्हणजे निष्ठाप्रेमी होते की संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत देह टाकला पण शेवटपर्यंत तोंडातनं काहीच काढले नाही. विचार करा. पण खूप खूप म्हणजे खूप मनाला शांती भेटते. खूप दिवसापासून चाललं होतं इथे यायचं यायचं, पण आज हा दिवस भेटलाय संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी दर्शन घेण्याचा. चला आता आपण पुढे जाऊया. आपल्याला वडू बुद्रुकेपर्यंत जायचंय. ते गाव आहे, त्या गावात संभाजी महाराजांना जाळलं होतं, त्या गावात आपल्याला जायचंय आणि तिथे जाऊन आपण थोडं कॅप्चर करूया.
दोन मिनिटं उभं राहणं काही काही लोकांनी जास्त सरांनी तसंच होत आपल्याला ताटा मारला तर नको. 40 दिवस.
तर आता आपण छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी स्थळ पूर्ण कव्हर केलंय. आता आपण वडू बुद्रुककडे चाललोय, म्हणजे इथून फक्त 7 किलोमीटर आहे. तिथे छत्रपती संभाजी महाराजांना जाळण्यात आलं होतं. तर आता तिथे जाऊया आणि तिथे कव्हर करूया आणि तिथे जाऊन आपण बोलूया.
या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि त्यांचं निधन कसं झालं. आता पुढच्या पार्टमध्ये आपण बघूया छत्रपती संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार कसे झाले.